निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
भोंदू बाबा म्हणण्याची हिंमत या संजय राजाराम राऊतनी केली आणि मग भगवे वस्त्र घालून गुफेमध्ये जाऊन बसणारे, हिंदू मुसलमान करणारे हे भोंदू बाबा असतात असं म्हणणं आहे या संजय राजाराम राऊत. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर पण हे ना भोंदू बाबा म्हणतायत का, हा प्रश्न मला ह्या संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे. कारण का बाळासाहेबांनी नेहमीच हिंदुत्वाची बाजू लावून धरली, भगवे वस्त्र घालून हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून बाळासाहेबांचा पूर्ण आयुष्याचा प्रवास राहिला. असंख्य मोठ्यातले मोठे धर्मगुरू महाराज हे मातोश्रीला यायचे, बाळासाहेबांना भेटायचे. मग ह्या सगळ्या विषयाला हा संजय राजाराम राऊत भोंदू म्हणणार का, हा प्रश्न मला ह्यांना विचारायचा आहे. खारघरमध्ये धर्माधिकारी जींचा जो कार्यक्रम झाला, आदरणीय धर्माधिकारी आणि त्यांची पूर्ण संस्था जेवढे समाज कार्य करतात, लोकांची मदत करतात, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून कार्यक्रम घेतात, त्याच्या 5% पण या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकांनी केले नसेल. दुसरं दुसरं कोण काय, त्याच्या स्वतःचे उद्धव ठाकरे हे असंख्य वेळी माननीय धर्माधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाला भेट घेऊन आशीर्वाद घेत असताना आपल्याला सगळे दिसतं, आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. मग एवढ्या सगळ्या गोष्टी असताना तू पहिले स्वतःच्या मालकाला जाऊन समजव की धर्माधिकाऱ्यांकडे जाऊन आशीर्वाद घेण्याचं बंद कर आणि मग दुसऱ्यांना भोंदू बाबा आणि सगळ्या गोष्टी बोल. कधीतरी धर्माधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये जाऊन बस, तुझे पण विचार थोडे स्वच्छ होतील, चांगल्या मार्गावर लागशील. वाया गेलेला कार्टा म्हणून ते तुझी जी ओळख आहे ते धर्माधिकाऱ्यांच्या बैठकीमुळे तुझ्या विचारांमध्ये आणि व्यक्तिमत्वामध्ये निश्चित पद्धतीने बदल घडेल असा माझा ठाम विश्वास आहे. बोला. भाषा करणारे पाकिस्तानचे एजंट आहेत.
जी भावना पाकिस्तानमध्ये हिंदूंच्या बाबतीमध्ये बोलली जाते, तिकडचे नेते मंडळी आणि अतिरेकी जी भाषा म्हणतात, 2047 मध्ये इस्लाम राष्ट्र बनवण्यामध्ये जसं सिमी, ISI आणि ह्या सगळ्या संघटना काम करतायत, त्याच पद्धतीचे जिहादी विचार हे राहुल गांधी आणि ह्या संजय राऊत आणि ह्या सगळ्या लोकांचे आहेत. ह्या लोकांना आपल्या भारत देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचं आहे. गजवाए हिंद हे जे काही उद्दिष्ट हे लोकांचं आहे, त्या उद्दिष्टाला पूर्ण करण्याच्या मध्ये मदत हे राहुल गांधी आणि संजय राजाराम राऊत सारखे लोक करत आहेत. केंद्र आणि राज्य सरकार आमचं किती मदत करतंय ह्याचा थोडा अनुभव घेतला असता तर लाडका आमच्या सरकारचा सर्वात लाडका हा शेतकरीच आहे, सर्वसामान्य शेतकरीच आहे, हे त्याला खुल्या डोळ्यांनी पाहायला मिळालं असतं.
त्यांनी मोदींचे आभार मानले, मणिपूरवर बोलले ते.
मोदीजी फक्त मणिपूरवर बोलले नाही, पण मोदीजींनी मणिपूरमध्ये परिवर्तन आणण्याची सुरुवात केलेली आहे. कदाचित नुसतं मुंबईमध्ये आणि भांडूपमध्ये बसल्यापेक्षा स्वतः मणिपूरमध्ये स्वतः गेले असता त्याला खरी परिस्थिती मणिपूरमध्ये कशी बदलते, शांतता कशी नांदते हे त्याला स्वतःच्या डोळ्यांनी बघायला मिळालं असतं.
अजित पवार म्हणाले, मी कोणताही पक्ष बदलला नाही आता.
वाले किती जण मातोश्रीला हप्ते देतात, मग ह्याच्या हिशोबाची पण एक यादी बाहेर द्यायला लागेल. होर्डिंगवाले अर्धे मालक ह्यांच्या नाईट लाईफचे पार्टनर आहेत. संध्याकाळी 7च्या नंतर रिजवी कॉलेजच्या मागच्या बंगल्यामध्ये हे लोकच होर्डिंग वाल्यांबरोबर नाईट लाईफची गँग ह्यांची बसते. तर कदाचित हप्ते मिळायचे कमी झाले असतील किंवा बंद झाले असतील, गाडीमध्ये पेट्रोलचे पैसे मिळायचे बंद झाले असतील, म्हणून आता होर्डिंगवाल्यांच्या मागे लागलेले आहेत. आणि निवडणुकीचा चंदा गोळा करण्याचा प्रकार आहे.
अजित पवार म्हणाले की माझ्यावरती आरोप.